देशाचे विरोधी पक्ष नेता राहुल गांधीजी काँग्रेसचे माजी राष्ट्रीय त्यांनी अमेरिकेमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना काँग्रेसची सत्ता आली भारतामध्ये जे आरक्षण आहे आरक्षण व्यवस्था आहे ती ते संपून टाकतील असं वक्तव्य त्यांनी केलं आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या अधिकारानुसार एसटी एस टी समाज आणि जो आरक्षण दिलेला होता तो संपुष्टात आणण्याचं काम किंवा निर्धार राहुल गांधीजींनी केलेला आहे आणि त्याचमुळे वर्षानुवर्ष आमचा हा समाज जो हक्कानी समाजामध्ये वावरतो शिक्षण नोकरी आणि विविध स्तरामध्ये त्यांना जो अधिकार मिळतो तो, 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 तो सगळ्याच्या सगळा अधिकार काढून घेण्याचं काम आरक्षण संपवण्याचं काम राहुल गांधीजींच्या काँग्रेसच्या माध्यमातून उद्या होईल तर ह्या सगळ्याच्या विरोधात आणि आमच्या देशामध्ये आम्ही आरक्षण घालून देणार नाही आरक्षण हा आमचा हक्क आहे आणि या हक्कासाठी येणाऱ्या पाच ऑक्टोबरला आदरणीय केंद्र मंत्री रामदास आठवलेजींच्या नेतृत्वाखाली असलेले आरफी आहेत त्याचे जिल्हाध्यक्ष जाधवजी बरोबर आहे भारतीय जनता पक्ष आमचे ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष हेप जाधवजी आहेत आणि आमचे महायुतीचे सगळे पक्ष एकत्र येऊन आरक्षण बचाव रॅली आम्ही काढणार आहोत ही रॅली सकाळी दहा वाजता जानवली ब्रिज च्या इथून चालत चालत शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचे इथे अभिवादन करेल तिथून पुढे शिवाजी चौक इथे आम्ही सगळे एकत्र जमू आमचे एक शिष्टमंडळ कणकवली प्रांतांना निवेदन देईल आणि मग शिवाजी चौकाच्या छत्रपती शिवाजी चौकाकडे भाषण होतील विचार मांडले जातील आणि आम्ही राहुल गांधीजींच्या ह्या वक्तव्याला आम्ही स्वीकारत नाही या भूमिकेला आम्ही स्वीकारत नाही आमचा हक्काचा असलेला आरक्षण हे आम्ही कोणालाही हिसकून देणार नाही असा थेट संदेश या आरक्षण बचाव रॅली च्या माध्यमातून आम्ही देणार आहोत आपण विचार कराल की जानव, जानवली जानवली मधूनच का तर त्याचा एक इतिहास आहे एकोणीसशे अडतीस ला बाबासाहेब आंबेडकर कणकवलीमध्ये आले होते जानवली नदी किनारी म्हणजे आता मनोहर शिल्प आहे त्या परिसरामध्ये जानवलीमध्ये तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिषद झाली होती आणि त्यावेळी काँग्रेसचा पराभव करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उमेदवार परुळेकर म्हणून निवडून आले होते म्हणून ज्या मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहासाची नोंद आहे ते स्वतः तिथे आले होते त्याचमुळे आम्ही जानवली पासून ते शहरापर्यंत छत्रपती शिवाजी चौकापर्यंत त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही आमच्या ह्या देशामध्ये राहुल गांधीजींसारख्या प्रवृत्तीला विचाराला ज्या प्रवृत्तीमुळे उद्या आमच्या हक्काचं आरक्षण जाऊ शकत त्या प्रवृत्तीला विचार विरोध करण्यासाठी आमची हे आरक्षण बचाव रॅली आमची निघणार आहे ज्यांना ज्यांना आपला आपल्या हक्काचं आरक्षण जाऊ नये असं वाटत असेल त्या प्रत्येक माता भगिनी आणि मान्यवरांनी आमच्या बरोबर यावं शेवटी हा आरक्षण हा आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे हा अधिकार उद्या अगर काँग्रेस हिचकावून घेण्याचा अगर विचार असेल तर ह्याला आपण कडाडून विरोध करायला पाहिजे लोकसभेच्या अगोदर किंवा त्या निमित्ताने जो एक चुकीचा प्रचार केला होता की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार हे संविधान विरोधी आहे कुठेही मोदी साहेबांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नव्हतं कुठलाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या नेत्याच्या मनात हा विषय नव्हता पण तरी पण फक्त खोटं पसरवलं गेलं आणि त्या त्या समाजामध्ये गैरसमज निर्माण केले गेले भीती निर्माण केली गेली आता तर थेट गांधी कुटुंब्याचा एक सदस्य त्यांनीच सांगितलेलं आहे त्यांनी स्वतःच्या तोंडातून उच्चारलेला आहे की आम्ही आरक्षण संपवणार काँग्रेस आरक्षण संपवणार यापेक्षा मोठा पुरावा कुठलाच असू शकत नाही म्हणून या बाबतीचा विरोध करण्यासाठी आणि आमच्या अधिकाराला तुम्ही हात लावू शकत नाही यासाठी आर पी आय असो भारतीय जनता पक्ष असो शिवसेना असो सगळेच घटक महायुतीचे पक्ष एकत्र येऊन आम्ही या, हो। या बाबतीचा विरोध करणार आहोत आणि म्हणूनच ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतली होती धन्यवाद